तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे मित्रांनो. बिग बॉसच्या घरात कॅप्टन्सीचा टास्क चालू आहे आणि त्या कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये आपल्याला बघायला मिळाले की गुलीगत म्हणजे आपला सूरज भाऊ चव्हाण त्यांनी त्याच्या मान मानाने असं मानगुटीवरती असं अरबाजला त्याला फक्त ढकललं आहे आणि त्या मानगुटीवरती त्यांनी फक्त उचललं होतं अरबाजला, त्या हत्तीसारखा दिसणाऱ्या त्या माणसाला फक्त उचललं होतं. तर मित्रांनो नक्की काय झालं होतं त्याच्यावरती सविस्तर आपण चर्चा करूया. तर मित्रांनो झालं असं होतं की कॅप्टन्सीचा टास्क चालू आहे आणि तो फ्रेंच फ्राईजवाला टास्क आहे, ते फ्रेंच फ्राईज आपले आपल्याकडं लपून ठेवायचे आहेत आणि आपलं त्याचं संरक्षण स्वतः करायचे आहेत. तर त्या टास्कमध्ये सूरज भाऊला फक्त एकच फ्रेंच फ्राईज दिला होता. आता त्याला का दिला होता, कशासाठी दिला होता, हा अन्याय झालेला आहे त्याच्यावरती याच्यावरती पण एक सेपरेट व्हिडिओ आपण बनवलेला आहे. पण मित्रांनो सूरज भाऊ चव्हाण त्याला एक फ्रेंच फ्राईज भेटून देखील तो नडतोय आणि त्या अरबाजला तो फक्त त्याच्या मानावरती असा उचलून त्यांनी फेकलेला आहे. ते फक्त त्यांनी फक्त वर्षाताईंना सांगितलं, वर्षाताई बोलत होते की तुम्ही एक नंबर खेळताय, सूरज एक नंबर खेळतोय. ते वर्षाताईंना म्हणलं धन्यवाद ताई, पण ताई माझा हा गावठी पॅटर्न आहे आणि माझा हा गावठी पॅटर्ननीच मी खेळणार आहे आणि एक नंबर असंच मी ह्याला नडणार आहे. हे सगळे म्हणतात ते नड, तर मला तेच म्हणायचं की डी पी दादांनी पण त्याला सपोर्ट केला पाहिजे, अभिजित सावंतनी पण त्याला सपोर्ट केला पाहिजे आणि असंच जर का खेळत राहिला तर अजून पुढं पुढं जाईन तो आणि ट्रॉफीपर्यंत नक्कीच जाईन. तर thank you मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. गुलीगत टेंगू.